Good morning guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पण आहे शूट गणपतीच्या गाण्याचं आहे आणि आता गणपती घेतला आहे आम्ही. इकडं गौर माता आहे, गौरी माता आहे आणि चाललो आता शूट. आज आपल्या घरीच आहे, पण एक शूट आहे तो फार्म हाऊसवर आहे. तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला कोणता फार्म हाऊस आहे काय. आणि आता आम्ही चाललेलो आहे, तर चला बघूया असा होतोय सॉन्ग शूट. Let's go. बाई आमची बाईची लिपसिंग चालू आहे ना, पार्टीवाल्याला अजून घरीच आहे. पार्टीवाला विचारतो कुर्ता कंचा घालू. इकडे लिपसिंग चालू आहे आमची.
काही यार, दर शूटला आपला असाच असतं रे.
एक वाजता तरी आमचा शूट चालू नाही होय.
हॅलो.
चला बघूया आता किती टाइम लागतं.
दादा, निघला का नाही?
दादा निघला का नाही विचारतो तो. बघूया आता किती वेळ लागतोय शूटला.
अगरबत्ती पेटवा दादा.
सो गाईज, उद्घाटन चालू आहे सॉंगचं. आता बघूया किती वेळ लागतोय. म्युझिक पॅच झालेले आहेत, आता ग्रुपचे डान्स बसवायला घेतलं आणि आमचे सिंगर हा
कालीला बघ तिकडं, काली बघ, आली आपली काली, मस्त कृष्णा बनली. हिरोईन काय काल पण
गाईज, मागे प्रॅक्टिस चालू आहे. आता पूर्ण ग्रुप आलेला आहे, ज्यांचं गाणे आहे त्यांच्या घरातल्या सर्व मंडळी आहे आणि अजून एक रील स्टार येणार आहेत दोघे जण. तर मागे चालू आहे स्टेप बसवायचं काम. आपल्या चार डान्सर आहेत आणि बाकी ज्यांचं सॉन्ग आहे त्यांच्या घरातले आहेत सर्व. तर त्याला बघूया अजून किती वेळ लागतोय. चार तर वाजत आलेत आणि फक्त आपल्या म्युझिक पॅचच झालेले आहेत. अजून लिपसिंग लिपसिंग एकाची झालेली आहे, अजून एक लिपसिंग बाकी आहे. तर बघूया अजून किती टाइम लागतोय आपल्याला. चला let's go.
पाय, हा पाय. वन टू, वरती जागेवरच उभे राहून dipping. One two one two two three four five six seven eight. एकाच कमरेवर. One two three four five six seven eight.
आता मामा गेलेले आहेत स्टेप द्यायला, बघा तुम्ही. आणि आमचे डान्सर साईडला उभे आहेत. मी इथं कॅमेरा घेऊन बसलो आहे. चला बघूया अजून किती टाइम लागतोय.
तो झाला आता. आता सांगून काय फायदा?
मामा फुल फॉर्मला आहे भाई. गाईज, आम्ही म्युझिक पॅच उडवायला घेतल्यात आणि पाऊस थांबलेला आहे आता. लोकेशन
ब्लॉगर.
बोल, परत बोल.
ब्लॉगर.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप। एक शब्द।
बोल, परत बोल.
ब्लॉगर.
यश. आमचे रील स्टार तिघे आलेले आहेत. ब पण आले आणि इकडं प्रॅक्टिस चालू आहे आमची.
तो ब्लूटूथ आतमध्ये येईल का आवाज?
अरे इथे बाहेर आणलंय, रास आवाज आहे त्याला.
पाऊस येतोय.
मला दाखव कसं. हा एक टाक. चल बस झाला, चल. त्यांची क्लोजअप मारते बालाची पाळण्याची झोपताना.
घेतल्या क्लोजअप.
त्याला राहू द्या तसं दोन मिनिटं. क्लोजअप मार.
काना झोपला का नाही? काना नाही झोपणार. काना डेंजर आहे.
अशी बाहेर चल.
चल, काय सांग ना टेक.
चल ना मग. मी सांगतो, तू बाहेर निघताना ती व्हिडिओ घ्यायची.
बोला हे बघ, इकडे बघ, बनी बाबा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मग आता दवाखान्यात नाही जाणार? आठ वाजलं.
आठच्या नंतर हे सगळं वेगळं डॉक्टर आहे, डायरेक्ट म्हशीचा इंजेक्शन.
आमची ब पण आले, रील स्टार समीर.
मित्र, नेहमीप्रमाणे आपल्या गाण्याची तुम्हाला माहिती, नेहमीप्रमाणे आपल्या गाण्याची एवढा वेळ होता, आठ वाजले, अजून शूट अर्धा पण नाही झाला दुसऱ्या गाण्याचा. एक गाणं झाला आपला, एक गाण्याचा बाकी आहे.
बारा वाजते.
रुतिका शेलार इन्स्टा आपला काय इन्स्टा रील फेमस रुतिका शेलार आहे, ती तयारी करते वरती, खाली आली का आपल्याला लगेच शूट चालू करायचं आहे. आठ वाजले, एक वडापाव ओनली. आणि आमची रील स्टार फेमस ब सॅम बोस्टे, सॅम बोस्टे स्वतः आणि आमची ब, आमची ब म्हणजे आमचीच हो, आमची ब पण आलेली आहे.
नेहमीप्रमाणे एक वडापाव फुल घाम.
गणपतीचं गाणं आहे, शिवा म्हात्रे आणि मी गायलेलं आहे. या गाण्यामध्ये श्याम बोस्टे, ऋतिकाताई शेलार, आमची ब तिघं पण आहेत. तर मित्र, गाण्यामध्ये खूप छान आहे बहीण भावाचा, तुम्ही नक्कीच बघा, खूप छान गाणं केलं आहे. ऋतिका ताई पण सुद्धा आलेली आहे. रात्रीचा टाइम आहे, शूट होणार आहे. आणि हा लॉग आहे आमचा सुजय एस बी फोटोग्राफर, या चॅनलला याला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ऋतिका शेलारला भेटायचं असेल तर जरा थांबा, दाखवतो.
बाबा टीव्हीवर दाखवतो तिला डायरेक्ट तिथे.
इथून एंट्री होईल त्यांची, तुम्हाला दाखवतोच मी आल्यावर. बघ आली.
आली आली आली.
साडी नेसवलं कोण आहे का मला? एवढी कडक साडी नेसायची. चला, काय नाही चला.
आता बाबा तर नाचायचं सुरू, बाबा तर नाचायचं सुरू. या आमचा फोटो घे एक तिघांचा. बघ तू मध्ये बस.
ब
ठीक आहे, तिचा फोटो घे आमचा तिघांचा पटकन.
हॅलो, हा बोल. गाडी आहे.
सो गाईज, आमचे दिनेश भोसले सिंगर.
वाढू का बस
बस बस भावा, आज आज जेवायला दिले डायरेक्ट एक वडापाववाले जेवावं आणले भावाने आज.
बाबा, भावना पैसा वाढला.
पैसा मारला युट्यूबचा.
आहे तर सगळं सामान घेऊन द्या.
आमचा शूट पूर्ण झालेला आहे. इकडं सॅम बोस्टे
मित्र मस्त आहे बघा,
गाईज,
ओळखला
काकीने आमच्या आमच्या काकीने मस्त बिड्डा आणले.
असाच सपोर्ट करत राहा, जसं प्रेम दाखवता तसंच प्रेम दाखवत राहा आमच्यावर.
आणि आता
आणि दिनेश दादा सोय भारी केले.
ओय, तुला आले दिनेश बाबा जेवला का?
यो बसल्या
अरे जेवलो बाबा, ये जेवायला बाबा.
जेवायला बोलवते तो.
इथं.
अरे मस्त
मुगाचा बिड्डा, मुगाचा
ना पातुऱ्या पण आणल्या
हे आमची इकडं सोय
बिड्डा
पातुऱ्या, लय सोय झाली
सोय
काकी
बाबा.
चालू आहे आमची.
काकली पण असं बेकार काम.
म्हणून.
सलाड पण.
बाबा, आई बघा काय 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 आणलाय.
कोणाला सांगतोय?
लोकांना सांगतो त्याचा ब्लॉग चालू आहे.
ए, आमच्या कारखान्यात आल्यात, भाऊंच्या कारखान्यात.
म्हणजे गणपती करून आले, मग इथे येऊन डबल हे केलंय भावा, thank you.
फुल
मित्रांनो, हे बघ आजच्या गाण्याच्या शूटसाठी जी मूर्ती दिल्या होत्या गौर गणपतीची, आपले लाडके भाऊजी विजय दादा गायकर आमचे कोरिओग्राफर आहेत, पण यावर्षी जरा बिझी आहेत ते
कोरिओग्राफर एड्या.
बिझी.
कारखान्यामध्ये. पण तेरा तारखेच्या शूटला नक्की येणार आहेत त्या का ना. शूटला सोनाली भोईर पण येणार आहे आणि आपले कोरिओग्राफर विजय दादा गायकर पण येणार आहेत.
शंभर टक्के.
भाऊजी येणार ना?
हो, शंभर टक्के.
येणार ना शंभर टक्के. बोला बघा, लाईव्ह चालू आहे.
गणपती डोक्यावर घेऊन येतो.
तरी चालेल.
तरी पण चालेल. हा? आणि आपले लाडके नांदप गावचे रील स्टार श्यामदादा बोस्टे हे पण आपल्या गाण्यामध्ये आज होते. तर मित्रांनो बघा, आणि हे बघा ऋतिकाताई शेलार आपल्या कारखान्यामध्ये आले.
थांब ना, केस बांधू. राहू दे रे.
मित्रांनो बघा आपला आपल्या याचं नाव काय?
नमस्कार. मला माहितच नाही ब्लॉग चालू आहे, नाहीतर याला बोलली असती मग काय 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 काय.
काय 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 नाही.
नाद भक्त केंद्र हा नांदप गावात आहे, माझ्याच गावात आहे.
आपण सीएनजी पंपावर गेलो बोलू.
कोणाला जर गणपती गौर पाहिजे असेल तर इथे चिठ्ठी मारा.
नांदप गावात काही लय कलाकार आहे, पण ते आता थोड्या दिवसात
हो, कलाकार त्यांची कला बाहेर ना आली अजून,
दिसतील.
बाहेर नाही आले. आता आज ते
मित्रांनो
म्हणजे
असते ते.
तुम्ही कोणतरी एक विचारत होता ना का तुमचा मागच्या वर्षी दोन वर्ष
डोळ्यांच्या समोर ना आली लोकांच्या.
हा कोरिओग्राफर.
कोरिओग्राफर कोणी हाच आहे, आणि तेरा तारखेला नक्की बघा सोनाली ताई भाऊजी येणार ना, बघा नक्की. हा
बोला म्हणजे
आता ब्लॉग मध्ये मला यायला लागणार आहे.
लाईव्ह चालू हा, यायलाच लागेल.
चला
चला मग,
चलो गाईज,
आम्ही निघतो.
चला गाईज, आम्हाला जायचं आहे
चला आता हे दोन्ही झाले.
आम्हाला जायचं आहे
अरे भाई ए
बदलापूरला
ऋतिकाला सोडायला
थांब थांब.
ऋतिकाला सोडायला.
बदलापूर.
आणि आमचे लाडके अं, ना मित्र दोन वर्ष आला तर सुटला, यावर्षी लग्न झाला तर अजिबात सुटला याला बघत नाही. भाऊ काय येणार आहे का तेरा तारखेला? हा?
कुठं शूटिंग आहे?
नाही नाही तो बोललाय, हो बोललाय, तो बोललाय, तो बोललाय, तो स्वतः येणार आहे.
तिकडे बघ त्याला सर. कोण तो आला ना?
हे चल दिलू.
हे चल आपल्याला पटापट गाडी भरू दे आम्हाला, तुम्ही जा घरी.
चला चल आमचा भाऊ टाटा बाय बाय.
हा ना, किती पैसे?
चला भाई, ऋतिकाला सोडलेली आम्ही. मग
एवढं क्लिअर येते फोनला. कोणता फोन आहे?
सॅमसंग
बुटा घेतले तुझे?
त्याच्याच टाकली.
हिला सुखरूपपणे आम्ही घरी घरी सोडलेली आहे.
नाही नाही, thank you so much.
हे घे बोटा तुझी.
आता तर काय घरात सगळे झोपले असतील.
हा तिचा घर, सगळे झोपलेत, वाट कोणीच बघत नाही.
असं झाली हो, ऋतिका निवास.
बहीण बघत असेल माझी. आता उचल बघ कशी दरवाजा.
होय, ऋतिका निवासली बरं इथं.
आणि बॅग
काय ऋतिकाचं काय
ऋतिका निवासली बोलत तिथे आला कोणत्या अशी रास
आमच्या कुत्र्याला सोडू का तुमच्या अंगावर?
आमच्या गाडीने येणार तो.
बघा जर्मन शेफर्ड आहे, मग मला सांगू नको, मॅटर करीन.
चला आम्हाला लांब जायचं आहे तुझा.
सोड, काही फरक नाही.
जा, bye bye, सुखरूप जा.
Tata bye bye, good night.